बघा, हे बोंबील मी साफ करून घेतले. आता त्यात मी मीठ टाकून चांगलं व्यवस्थित चोळणार आहे की जेणेकरून त्याचे खवळे वगैरे असतात ना ते मिठाने निघतात. आता मी मच्छीची रेसिपी दाखवते. बोंबील हे स्वच्छ धुवून घेतलेत मी. आता मी ह्याला मसाले वगैरे लावणार आहे. माझ्यासारखी अशी रेसिपी बनवून बघा आणि मग मला सांगा कशी. हे बघा, लसूण घेतले मी. हे बघा, इथे लसूण आहे. आठ दहा पाकळ्या घ्यायच्या, थोडेसेच आहेत ना बोंबील म्हणून आठ दहा पाकळ्या, आणि दोन मिरची, दोन कढीपत्ता आणि ही कोथिंबीर, आणि त्यात हा एक छोटा हा छोटा टॅमॅटो. हे बघा, टॅमॅटो घातला. आता हे सगळं बारीक करून घेणार मिक्सरमधून. थोडं कमी असतं म्हणून त्यात थोडंसं पाणी घालायचं, थोडंसं, बरोबर बारीक होत नाही ना म्हणून. आता ह्यामध्ये मी लिंबू घालते. बिया निघाल्या, बिया काढून घ्यायच्या. आता ह्याच्यामध्ये लिंबू लावायचं कधी पण मच्छीला, कोणते पण असू दे, कोळंबी असू दे किंवा काय पण, लिंबू लावलात ना तर त्याचा जे घाण स्मेल येते ना तो येत नाही. याचं लिंबू लावून घ्यायचं आणि मग त्यामध्ये ही वाटलेली पेस्ट आहे ती पण लावायची. तर हे बघा, हे, हे मी लसूण, टॅमॅटो, कोथिंबीर, मिरची, दोन कढीपत्ता, जास्त कढीपत्ता नाही घालत कारण ते कढीपत्ताचा स्मेल चांगला नाही येत. अंदाजे मीठ घातलंय, त्यात आगळ पण घातलंय. हे बघा, हे मी गावावरून घेऊन येते आगळ, कधी गावी जाते ना तेव्हा गावावरून घेऊन येते. दोन हे जे बुच आहेत ना हे दोन तीन बुचच घालायची आगळ, थोडे आहेत ना म्हणून दोन तीनच बुच.
हळद थोडीशीच घालायची, कारण ऑलरेडी आपल्या मसाल्यामध्ये हळद असते. मी घरीच मसाला बनवते, माझा घरचाच मसाला आहे. मसाला पण घातला आहे, दोन तीन चम्मचच मसाला घातला, कारण जेवढा पाहिजे तिखट तेवढाच घालायचा मसाला. आणि आपल्या वाटणमध्ये पण दोन मिरच्या घेतल्या, हे थोडेसेच आहे म्हणून मी दोनच मिरच्या घातल्या. जास्त असेल तर थोडं आणखीन एक वाढवायची, ज्याला तिखट जसं पाहिजे असेल तसं टाकायचं, पण जास्त मिरची घातल्याने उगाच त्रास नको व्हायला. दोन तीन चम्मच ऑइल टाकले, जेणेकरून व्यवस्थित मिक्स होईल. आम्ही रवा वगैरे काही लावत नाही, आम्ही डायरेक्ट असं बनवतो, आम्हाला आवडत नाही रवा. माझ्या बाबा माझे बाबा बनवायचे ना, तसंच मी बनवते. बाबाच्याकडे कडून आल्यानंतर मी माझ्या सासरी पण माझी सासू अशीच बनवायची, म्हणून मी तशीच बनवते. मला असंच आवडतं, मला रवा वगैरे लावून नाही आवडत. बघा असं बनवून बघा, छान टेस्ट छान लागते. आता हे असं लावून एका बाजूला ठेवून द्यायचं. आता रश्श्याची तयारी. बोंबलाचाच रस्सा बनवणार आहे, ह्याच्यातलेच बोंबील दोन काढून एका टायमाचा बनवायचा आहे ना रस्सा, म्हणून ह्याच्यातले दोन तीन बोंबील घेऊन त्याचा रस्सा बनवणार. आता मी रश्श्यासाठी एक मोठासा कांदा घेतलाय, लसूण घेतले थोड्या दहा बारा असतील, आणि हे फोडणीसाठी कढीपत्ता आणि हे कोकम. मी रश्श्यासाठी कोकम वापरते, हे पण गावचेच आहे. आणि हा एक टमाटो टमॅटो. आता हे कांदा मी भाजून घेणार आहे, का तर नंतर मग जास्त तेलामध्ये फ्राय नको करायला म्हणून. हे थोडंसं खोबरं, मी जास्त खोबरं नाही घालत, मला नाही आवडत. मी कांदा भाजते, थोडंसं नावाला तेल घालून त्यात आता लसूणही घालणार आहे. मी जास्त भाजत नाही, जास्त लाल नाही करत, कारण मग त्याचं वेगळाच स्मेल येतो म्हणून. थोडंसं झालं आहे बघा, थोडंसं भाजलं. आता मी ह्याला काढणार. आता हे ह्यामध्ये मी कांदा, टमॅटो, लसूण हे बारीक करणार आहे, बारीक करून घेते. हे बघा, गॅसवर पातेलं ठेवलं, ते होतं ना तेच पातेलं ठेवलं. आता मी ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार. त्या पातेल्यात मी तेल ओतलं आहे, त्या ते गरम झालं का कढीपत्ता घालणार. चांगले तडतडले. हे झालं का मी वाटलेला कांदा वगैरे हे घालणार आणि घालताना गॅस कमी ठेवायचा, जेणेकरून इकडे तिकडे तेल उडणार नाही. तर ह्यामध्ये खोबरं बारीक करून घेणार आहे, ते मी नंतर घालते, अगोदर घालत नाही. तर हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत चांगलं. आता ह्यामध्ये मीठ घालायचं, अंदाजे जेवढं रश्श्याला पाहिजे तेवढं मीठ घालायचं. हळद घालायची थोडीशीच आणि बारीक गॅसच ठेवायचा, नाही तर सगळं तेल थोडा थोडा उडत राहतं. ते आपलं साईडचं सगळं घाण होऊ नये म्हणून बारीकच गॅस ठेवायचा. तिखट पाहिजे तेवढा मसाला, कोकम. ह्या वाटणामध्ये मी मिरची आणि हे नाही घेतलं आहे, कोथिंबीर नाही घेतली, कारण मिरची सगळ्यामध्येच नाही घेत मी. ॲक्च्युली फोडणीमध्ये मी स्टार्टिंगला जेव्हा तेल गरम होतो तेव्हा लवंग घालते, पण आता मी विसरले म्हणून नंतर घालते. ॲक्च्युली नंतर नाही घालायचं असतं, तेल जेव्हा गरम होतं ना तेव्हाच टाकायचे. आता मी दोनच घातले लवंग, जर जास्त असेल तर चार घालायचे. बघा तुम्ही घालून टेस्ट बघा वेगळीच येईल आणि वेगळाच लागेल. जो ठसका लागायला पाहिजे ना छानपैकी असं खाताना, तो तुम्हाला जाणवेल लवंग टाकलं. पण तेल गरम होतानाच घाला, ते अतिउत्तम. आता मी विसरले. हे बघा, चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं परतवायचं. तेल सुटेपर्यंत चांगलं परतवलं ना चांगलं रश्श्याला पण घट्टपणा येतं.
हे बघा चांगलं तेल सुटलं. आता त्यात मी थोडं आणखीन परत पाणी घालणार, पाणी घालणार परत त्याला ते करणार तेल सुटेपर्यंत. थोडं वेळ झाकण लावून ठेवलं, कारण मोठा गॅस केला ना का सगळं उडतंय. बारीक गॅस करून झाकण लावून ठेवलं ना का थोड्या वेळाने तेल सुटेल. एकीकडे मी तवा ठेवला आहे, भिड्याचा तवा आहे. बोंबील मी त्यात फ्राय करते. जर्मनच्या तव्यात मला जमत नाही, ते परतवताना खूप भारी पडतात. भिड्याचा तवा घेते, कारण मी रवा वगैरे लावत नाही ना. आता मी ह्यात तेल ओतते, अंदाजे तेल ओतते, कारण मी वरून ओतत नाही तेल, ते कच्चं कच्चं लागतं मग, म्हणून अगोदरच ओतते. आता इकडे बघा चांगलं तेल सुटलं ह्याला. तर ह्यात मी दोन तीन बोंबील घालणार, जे हे इथे करून ठेवलेत ना ते बोंबील घालणार. हे बघा दोनच बोंबील घातले मोठे, एकाच वेळेचा रस्सा आहे ना, पण दोनच घातलेत. आता थोडा वेळ ह्याला पण झाकून ठेवेल तेल सुटेपर्यंत, नंतर पाणी घालेल. खोबरं बारीक करून ठेवलंय. हे बघा सगळं घालून झालं. आता हे जे पांढरं पांढरं दिसतंय ना वरती बोंबील, त्याच्यावर मी मसाला असे लावते, जेणेकरून व्यवस्थित लागावा. मसाला उरलाय ना. हे बघा हे झालं. मी आता ह्याच्यामध्ये पाणी घातलंय, खोबरं घातलंय आणि हे एवढं रस्सा झालं. आता मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालते. माझ्या मोबाईलचं जरा हे चार्जिंग संपत आलंय, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम होतोय. हे बोंबील बघा थोडं छोट स्लो गॅसवर ठेवलंय, त्याच्यामुळे ते होत आहे. आता मी ह्याला पलटी करणार. जरा पलटी करायला कसरतच असते, पण नाही, हे बघा होत आहे व्यवस्थित ना.
छानपैकी पलटे झाले. स्लो गॅसवर ठेवायचं. फास्ट गॅसवर ठेवलं तर तुमचे ते प पलटे होताना प्रॉब्लेम होतो. सुरमई वगैरे पटकन होते, पण बोंबील जरा त्रास होतो. बघा, असं करून बघा तुम्ही पण, आणि आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले ते. मला खूप मच्छी आवडते. तुम्हाला मच्छी आवडत असेल तर लाईक करा आणि शेअर पण करा. जशी तुमची इच्छा असेल तसं तुम्ही करा, पण करा, केलं तर चांगलंच आहे. हा आमचा रस्सा झाला, हे आमचे बोंबील झाले.